शेतकऱ्यांचं असं असतं, डायरेक्ट रानात यायचं, भाजी काढायची. बघा आमच्या सोना मॅडमनी घेतली भाजी. चला भाजी आणायला लक्ष्मणला. किती छान झाड फुलं आहेत नाही, कलर कसला भारी त्या फुलांचा सण आहे बघ ना.
किती वाजताय ग? कोणते
तुला दाखवते, थांब तुला मी पुढच्या कॅमेऱ्याची वाटणी ही त्या दुसऱ्यांची.
नाही.
अयो मार, अयो बघ की आपल्यावर कुत्री आली.
आपण मागं बघितलं की चोरासारखी थांबते लगेच. ती येते बरं का, काय माहिती आपल्या बरोबर.
हे आपलं रान गिन्नी गोलगावात लावलं इथं.
अलीकडच्या अलीकडे
मग इथं भरल्यावर बघितलंच नाही बाय रान, ते खड्डा भरला नाही का आपलं.
त्यातलं सगळं उडीद काढला मी आपण तूर आणि उडीद दोन्ही होतो.
हा ना,
एक लाईन तुरीची, दोन लाईन उडदाच्या, डबल पीक.
उडद काढलं तरी कमी झाले सगळ्यांची रानं. आपली झोपडी बघा.
भाजी वर
अरे इथं नाही सोने, तिकडं आहे.
तिकडे आहे शापूची भाजी वाटते काय.
हा पण आधी तिकडून येऊ चल.
ती आली का नाही काय माहिती पण.
असा व्हिडिओ काढायचे नेक्स्ट. कसलं भारी दिसते यार फुल हे. रान फुल आहेत, रान फुलं. अजून बघू
हे
कोणते
झुपका गेली.
नाव माहित नाही. हो किती छान वाटत आहे. कुठून चल चल वर चल, तू वरून जाऊयात. मी आज रानातलं एक पण फुल ठेवीत नाही, काँग्रेस सुद्धा दाखवते.
हे सगळ्यात मस्त.
वाव, हो किती छान आहे मिनी सनफ्लावर. दाखव दाखव मिनी सनफ्लावर. सासूबाई आता वाटच बघत बसते ना. सुना गेल्या कुठं? सुना भाजी आणायला गेल्यात का कुठे गेल्यात?
नाही गेलं का
इकडून जायचं का ग? चल, मीच नाही आले किती दिवस झाले इकडच्या रानात. तळ्यात म्हणजे लय वेळा गेलो ना प्रत्येक वेळेस. इथं दरवर्षी तुरी असते बरं का ह्या रानात पण.
अगं लोकांचं हे करायला माहिती का
काय दिसतो यार सोनी
आपण? ते पण बघ की.
करटे.
हा हे काय असत की मला सांग.
वाव सोने, ह्याची डिझाईन करूया आपण थोडीशी लक्ष्मण पुढं. काढ ना काढ ना.
ते हे दिसतंय कोणतं ग?
वेली आहे ग तो कशी.
कोंडुळ नसतं का कोंडुळ तसलं.
हा
धर ना मग हे पण तुला गुच्छ तयार होईल. घरी गेलो त्या नवऱ्याला दे.
नवरा घरी असायला पाहिजे.
तुझं काम झालं तेच माझ्या नवऱ्याला देईन मग.
<laughs> तुझं तू बनव बाय, मी नाही देणार.
अच्छा आता म्हणजे वाटण्यात
हे ना सोनू, हे सोनू हुलगा आहे ना?
अगं हे मुलगा आहे मुलगा. हे बघ.
हां हां, असल्या माळ रानाला हुलगा नाही तर मटकीची येते. हुलगा मटकी जिथं बघ किती असे लावलेत. आमच्या गावाकडचे शेतकरी हुशार आहेत, सगळं म्हणजे आंतरपीक करतात, दोन चार पिकं एकत्र, ज्वारी गहू बाजरी ज्वारी.
काढायच्या वेळेस कळत नाही कोणतं काढायचं
<laughs> काढायच्या वेळेस कळत नाही कोणतं काढायचं ते. काय पक्षी काय खायला लागलेत वरचे वरचे बघ ना, पक्ष्यांनी खाल्ले, कारण त्यांना तरी बिचाऱ्यांना काय खायला.
कोणतं ठेवायचं. बघ ना इथं.
हा किती कंच खाल्ले, जाऊ दे बिचाऱ्यांना काय खायला असतंय. आता आमचं सगळ्यात लांबचं रान आहे, आम्ही आलो आमच्या सगळ्यात लांबच्या रानात.
बघ तू छान आहे. तू छान रे.
अक्कांची ना मस्त तूर आली आपल्याला, मला वाटतं तिथं दिसतंय, इथं उडी होता ना कुणाचं तिथं.
उडीत होत तुला उडीत होत हो.
मी आता फुलं इथं ठेवते, नंतर जाताना घेऊन जाऊ. तेवढ्याच कोपऱ्यात बघ ना, मला वाटतं कांद्याचं बी सुनू.
ही ना रानभेंडी बरं का.
हा बारीक बारीक भेंडी येते नेला मग, आणि काट्याची भेंडी बघती.
हो रानभेंडी वाटते बाई, वाटते
हा सोनू आपल्यापेक्षा युट्यूब मध्ये लय हुशार आहे.
का
ते असायचं ही गवत असायचं आणि आपण म्हणायचं रानभेंडी बघा बघा.
तू शिकवते म्हणते रानभेंडी नाही तुम्हाला कळतं का काय?
तेच ना. इकडं अजून आमचं तिकडं पण आहे सोनू, ते ना तिथे आपलं ते खाल्लंय ते रान आहे ना आपलं.
हो खंडे ते
हां तिथं ते ते एक आमचं लास्टचं रान आहे, काळी माती दिसते ते. ह्या रानामध्ये पाणी जास्त असल्यामुळे इथं मेथीची काही चांगली आली नाही, त्याला फुलं पण आलेत पण चांगली टायमिंग निघून गेला.
टाइम निघून गेला ग. ती होती त्यावेळेस
ही छान आहे, म्हणजे आजबान असतो या भाजीचा लक्ष्म्यांना. तर आम्ही आलो दोघे जण लक्ष्म्याच्या साठी भाजी आणायला.
करायला
लय पण नको काढायला, फक्त आपल्याला किती लागते निवदाला तेवढीच काढ, कारण लय नाहीये.
सगळे खाते पण नका.
तीच काही एक भाजी होईन एवढा काढा. आमचं गाव तर दिसत पण नाही, आम्ही एवढं लांब आलो. पण आष्टी दिसती पण आमचं गाव दिसत नाही. बघ आष्टी दिसती बघ ना इथून बिल्डिंग बिल्डिंग, आपलं गाव दिसत नाही, आपलं गाव खड्ड्यात आहे ना. एवढं हे एक आमचं रान आहे सगळं, म्हणजे एवढं भाजीच नाही हे सगळंच. चल मी आता हेल्प करते. सोनू बारीक नको घेऊ बरं का, मोठी मोठीच घे. पालक पण नको घेऊ, पालक आपण परत येऊन यायला.
आणि वाव, ही भाजी सोनू, ही भाजी दिल्लीला भेटायची आणि लय छान करायची अगं मी.
हा.
दिल्लीला ही भाजी लय भेटायची. काय नाव आहे, काय काय नाव आहे का ह्याचं?
पुण्याला पण नाही त्या. त्याचं नाव
आता ज्याला माहिती त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. मला मला आठवना नाव आता सध्याला.
आईला माहिती असेल, आईला कॉल करून.
कोणत्या आईला?
आपल्या आईला.
आपल्या आईला काय घरी गेल्यावर नानी ते सांगते ना, पण तरी पण नाही का त्याचं काहीतरी नाव मला लक्षात.
नानीला घरी गेलं विचारू खरंच.
हां, पान काय अख्खी भाजीच घेतली मी.
पाणी घे सगळं. भाजी गेलेलं.
तांदूळशाची पण भाजी नाही बाय, तांदूळशाची असते तर.
अगं त्याचं नाव काहीतरी आहे ग, मला बी डोळ्यासमोर आहे.
ना मी व्हिडिओ बनवला, कमेंटमध्ये सांगते ना जे बघत व्हिडिओ ते.
लगेच सांगते काय.
लगेच कशी सांगते, व्हिडिओ अपलोड केल्यावर सांगणार ना. आता मी व्हिडिओ काढून ठेवला गॅलरीमध्ये, ती काय सांगते ना. <laughs>
लाईव्ह असं सांगितलं असं.
हां, लाईव्ह असं करत होते. शेतकऱ्यांचं असं असतं, डायरेक्ट रानात यायचं, भाजी काढायची. बघा आमच्या सोना मॅडमनी घेतली भाजी, कसं काय ताजी ताजी एकदम भारी भाजी. चला ठेवा, बस झालं एवढं, काय गावाला नाही वाटायचं आपल्याला, आपल्या फक्त दोन घरी पाहिजे.
थोडं बांधतो ना बाई आता.
व्हिडिओ थोडा लेट टाकावा लागत, नाही तर आज टाकला ना सगळी भाजी घेऊन जाते. गठुडं बाज गठुडं. सोनाबाईचं झालंय गठुडा रेडी.
थोडं बांधलं बाई.
आता आम्ही दुसऱ्या रानात दुसरी भाजी शोधायला.
बिया नाही पण काय हे करायचं बाई, थोडं बासलं बांधलं पण.
हा चला आता जाऊया दुसऱ्या या रानातलं झालं काम. हो मस्त वातावरण, ऊन बिन काही नाहीये. कसं काय ताजी ताजी एकदम भारी भाजी. चला ठेवा, बस झालं एवढं, काय गावाला नाही वाटायचं आपल्याला, आपल्या फक्त दोन घरी पाहिजे.
थोडं बांधतो ना बाई आता.
व्हिडिओ थोडा लेट टाकावा लागत, नाही तर आज टाकला ना सगळी भाजी घेऊन जाते. गठुडं बाज गठुडं. सोनाबाईचं झालंय गठुडा रेडी.
थोडं बांधलं बाई.
आता आम्ही दुसऱ्या रानात दुसरी भाजी शोधायला.
बिया नाही पण काय हे करायचं बाई, थोडं बासलं बांधलं पण.
हा चला आता जाऊया दुसऱ्या या रानातलं झालं काम. हो मस्त वातावरण, ऊन बिन काही नाहीये. ह्याला काय म्हणतात तेच ना.
हे बघ, blueberry, blueberry, red berry,
Oh my god, blueberry, blue नाही red berry, red berry, red berry.
red berry, red बर. ते काढून आपल्याला लटकं पण गं. एक एक मिनिट.
सोना बघा, वेलच घे ना बाळा,
असं बिल खरंच की गो, असं बिल लटकलं असता.
वेल घे ना, वेल घे ना. वाव कसलं भारी दिसतंय.
नागी बाबा नाहीत ना कुठं?
<laughs> नाही बाई, नाग बीक नाही येत, काय फक्त पायापाशी असला तर बघ. <laughs> मी थोडी लांब होते. वाव लटकू आपण. मग गावाकडं असं काही ना काही बघायला भेटतंय छान छान.
सगळीकडे बांधलं बाया, म्हणून टाइम लावला म्हणते मी आता. काही पण गोळा करत बसला.
असलं काहीतरी घेत बसल्यात ह्या, ह्यांना काही काम आहे नाही.
ए बकुळा, इकडे बघ. चल, नामदेव कुठे गेला? माझा पण गेला बरोबर. वाव, मस्त वातावरण त्या.
लवकर पटपट.
मी तर चलते बाई, तू पटपट चलली तर मी चलन. तुझ्या पाऊलावर पाऊल. काय भीती राव हे.
मला लय भीती वाटते बाई.
हात कोणता साप असणार आहे? ओग बाबू, मला वाटलं काहीतरी पळाल्यासारखं वाटलं बाई. बघ थोडं भोळे.
नाही बाई, बाई, उतर खाली.
काळजी बाई बहिणीची बरोबर थोडं तरी. थांब, मी अक्काला सांगते त्यांचं लई धुई कांदा तुडवलाय अक्काचा.
आजकाल म्हणजे तुला भाजी देते मग काय बोलणार.
कांद्याची 5 मिनिट नाही.
बघ ना तिकडे आता कुठं काय
हो, आहे की ना. हे बाई, ह्या रानातला उडीद काढला आम्ही त्या दिवशी. ह्या काढला, पुन्हा त्या तुरीमधला काढला.
लिंबाचं आपल्या रानात आता लिंबाचे झाड छान झाले. आम्ही दुसऱ्या रानात आलो, उडीद काढला त्या रानातला. आणि ह्या रानामध्ये काय ही कांदा लावलाय.
कांदा
पण लावलं नाही वाटत, हा पेरला वाटतोय ना.
पेरलाय.
आज त्यांनी बी पेरलाय.
हा, पण पेरलाय.
आणि खालच्या
अजून ते वाफे ते लावायचेत
आणि तुम्ही त्या दिवशी उडीद त्या रानातला काढला वरच्या.
वरच्या आणि खालच्या तुरीतला, त्या दोन्ही तुरीतला काढला.
आणि हे आमचं दाखवते चला.
त्या दिवशी
सुनो सुनो, हे नानी पाण्याचं कॅन ठेवले. आणि इथं बघ आपली त्या दिवशी बसला होता झोका बिका बांधला होता इथं.
देवांना स्वराला इथं झोका बांधला होता. हा, खूप.
छान वाटतंय. हो, पण झाड नव्हती काय नाही, आता छान झालं. ही आमची कोप आहे कोप.
त्या दिवशी बसलो होतो पावसाला त्यावेळेस,
आम्ही लहान असताना ना असल्याच कोपीमध्ये राहिलो. त्या कोपीत अशा अशा कोपी आम्हाला होत्या. आमच्या आई वडील सोडायला होते त्यावेळेस.
पण आतून जरा बऱ्या होत्या.
म्हणजे ते आपल्याला कायम राहायचं होतं ना, पसारा बिसारा ठेवायचा होता. इथं काय फक्त निवारायला राहायचंय आपल्याला, पाऊस बिऊस आला तर. हे आमच्या पप्पांनी दाखवले.
त्या दिवशी पाऊस आलता मग.
ए पप्पा पण आले तर.
हे दोन महिना.
हे दोघी बघ पप्पा बरोबर आले तर. बाकी आहे.
बैलगाडी.
मला वाटलं बैलगाडीत बसून आलात पण तुम्ही. तुम्ही कशाला आलात बाळांनो रे?
पप्पा थोडे आधी आले असते, आपण बैलगाडीत मध्ये बसून आलो असतो की नाही.
अरे सोनू, ये ना इकडं.
चला चला, बसा. हा तो खिंदाडा झाडा जे आहे ना, ते पर म्हणले 70-80 वर्षापूर्वी ते काका म्हणले त्याच्या अगोदरच पासूनच झाड आहे.
हो का?
म्हणजे केव्हापासून येते बघ ना.
मग इकडं ह्या तीन वाटण्या आणि हिथलची पूर्ण, म्हणजे ह्या तीन वाटण्या त्यात तेवढी धरूनच एवढी एक वाटणी ही.
गिन्नी गोलगावपासून शिंदाडापर्यंत.
शिंदाडापर्यंत.
हे अक्का त्यांचं रान.
अगं पहिले ना पहिले सुनू, इकडं अशी झाडं नव्हते, हे सगळे नंतर आलेत. कळलं का?
हा हा हा
म्हणजे आता लोक पहिले लोक झाडं तोडायचे, आता लोक झाडं नाही तोडत, आता लावले ते सगळं. नाही तर इथून आहे ना जिजीचं रान दिसायचं.
हो ना.
हा, तिकडे जिजीचं रान होतं ते दिसायचं प्लेन, म्हणजे तिथं बाया काम करतात ते. आता मला तर ओळखू येत नाही कुठे.
हम्म.
ताई शेजू, सरळ चला रे बाळांनो घरी.
चला.
इथं हत्ती वाघ, वाघ येतो वाघ, लांडगा रानडुक्कर, लवकर घरी या.
हत्ती वाघ माहित नाही, पण डुक्कर तेवढे येत.
खुरपं घेऊन आले माहिती नाही. नाही, मला लाकूड आणले, मला वाटलं खुरपं आणले, म्हणजे आजी रानात आणून ठेवून नाही.
चला आता घरी. बिगी बिगी लक्ष्मी करायचा टाइम असेल. टाइम बघावं लागेल बाई किती तो. 12:30 वाजले.
आपण गव्हातून गहू काढू, तांदूळ नंतर गहू काढू आणि मस्तपैकी फुलं करायची फक्त पावसाला म्हणा येऊन
हम्म. रांगोळी पण काढावं लागल. हम्म. हे पूर्ण म्हणलं तर भांडे घासत घासले का नाही ग?
नाही नाही, अगं राणी म्हणलं तर नाही का?
का? अच्छा, एवढे ठेवले वाटते लिंबात झाड पण त्यांनी. ओके.
अरे हो, मला तुझी लग्न ओळखूच नाही आलं. लोकांना जाता येता लिंबू तोडायला.
हम्म. जर ती म्हैस उधळ तिकडे आली तर काय करशील?
मी साईडला होईल.
तुला आठवतं का लहानपणी?
लहानपणीचे नको गमती सांगू बाई, खतरनाक खतरनाक वाल्या गमती होत्या. तर वरून किती का चांगला असतोय आमच्या सासूबाईंनी बघ, गावाकडचे एकदम मस्त गावरान चपला मला दिल्यात, चिखल होत नाही, काय होत नाही.
गावाकडं रानात जायचं म्हणले ह्या चपला घालायची.
गावरान चप्पल.
कोणती दाखव?
किती गावरान.
यांच्या गावरान चपली.
ए, ती मस्त अंगावर.
अग बाबू.
अयो, ओम भैयाची, ओम भैया आला. अयो शिजू साईडला, इकडं इकडं, अगं साईडला हो ना भाऊ. तरवाट राहिलं होतं, सगळ्यांची फुलं झाली, सगळ्यात बेस्ट फुले. आता तुमच्या डोक्यातच लावते गजरा करून.
उंच गजरा करते मस्त पीक लावते. असंच लावू काना मग मग असला शिरते ना कानात.
या पिना आपली आई बघ असल्या पिना डोक्याला लावायची.
शेंगापेक्षा मोठं पेन होते, शेंगा तरी बारीक बारीक आहे.
ते आई म्हणली माझ्याकडे चांदीची पिन होती माहितीये का?
एक नाही दोन होते, आता एकच राहिली.
दोन एक आडात पडली.
हा आडात ना काय अगं. रोप चांगलं आहे, लय भारी आले. ए चिन्नू बेटा, काय करत तू? आई किती कामाचं आहे बाई माझं बाळ. आजीला मुगत मुग निसू लागतंय. हा बाई उडीत उडीत काय बाई मला बी मुगन उडीत कळा ना. अरे बापरे, अरे बापरे, ऊन लागते दाद्या, चल तिकडं.